चला आज सकाळचं माझं रूटीन बघूया. सकाळी रांगोळीने सुरुवात केली. आज मला बाप्पासाठी नैवेद्य बनवायचा होता. सकाळी अंगणात खूप पाऊस सुरू होता ना, म्हणून म्हटलं चला इथे दाराच्या बाजूनं आपल्या छान अशी छोटीशी रांगोळी काढून घ्यावी, म्हणजे दिवसाची सुरुवात प्रसन्न होईल. आज मुलाला छान बुके करून दिला. टीचर डेचं सेलिब्रेशन होतं आणि तो म्हणे फुलं पण पाहिजे, तर बागेमध्ये फुलं आणि असं माझं ठरलेलं आहे हा बुके. कोणाचा वाढदिवस असला की मी नक्की करत असते. आणि थोडे फुलं पण दिले, असल्यावर तर असलेच फुले मला आवडतात नकली दिल्यापेक्षा. आणि सगळं झाल्यावर आज स्वयंपाकाची पूजेची मात्र खूप घाई होती. बाप्पाची पूजा सकाळीच झालेली होती. छान असा हार तयार केलेला होता. हार छान हाताने केला ना अजूनच छान रूप खुलून येते.
चला आता खाली पूजा करून झाली, आता वरची पूजा करून येते मी. मंदिर वर आहे तर आता पूजा करून येते. बाप्पाची पूजा झाली आहे आमची.
तर वर मंदिरात आली, आता बाजूनच इथं मंदिर आहे आणि आता पूजा करायला बसते. पूजा झाली की म्हणजे बरेच कामं कमी झाल्यासारखे वाटते. मग स्वयंपाकाला सुरुवात करते. पूजा झाली.
बघा बागेमध्ये फुलं तोडायला आली. हे फुलं इतके हलके आहे की ताटामध्ये राहतच नाही आहे, सगळे फुलं उडून जात आहे आणि खूप छान वाटते. बागेमध्ये चक्कर मारला ना मला कितीही काम असलं तरी एक चक्कर पाहिजेच मला इकडे. छान वाटते मग मला कामं करायला.
फार वेळ बागकाम केलं नाही, मग आपल्या स्वयंपाकघरात आले. स्वयंपाकघराचं ना आपलं अतूट नातं आहे, कोणाचं असो का नसो, कधी न संपणारं. आणि असलं ना तरी आपल्याला कधी कधी वाटते कंटाळा येतो तेच ते कामं करण्याचा, पण तरी हे काम नसलं ना तर मात्र बोर होतं. म्हणून असं स्वयंपाकघराचं आपलं खूप छान नातं आहे. सगळ्यांना छान असं स्वयंपाक झाला आणि सगळ्यांनी कौतुक केलं की खूप छान वाटते प्रत्येकाचं. म्हणून प्रत्येकजण आवडलं की नक्कीच एकमेकांचं कौतुक करत जा घरात असते, सगळ्यांना सांगते मी. कारण एका स्त्रीला आहे ना तिनं स्वयंपाक केलेला थोडं कौतुक केलं ना अजून छान वाटते, काम सोपं झाल्यासारखं वाटते. पसारा खूप झालेला होता तेच मी आवरला. पसारा खूप झालेला होता आज आणि नंतर आवरला कारण नाश्ते वगैरे झाले होते सगळ्यांचे. खव्याची पोळी करण्यासाठी बघा मी छान असा खवा याच्यात छान साखर टाकून मिक्स करून घेतलं थोडं घट्ट येईपर्यंत. नंतर आज पहिल्यांदाच खव्याची पोळी करत होती, बऱ्याच दिवसांनी. लहानपणी खाल्लेले होते तेव्हापासून खाल्लीच नव्हती मी खरं तर. आणि आजकाल आहे ना गोड पण जास्त खाऊ वाटत नाही, पण थोडंसं पाहिजेच होतं नैवेद्याला. आणि मिक्स भाजी केली आणि इकडे सर्व तयारी करून ठेवलेली आहे बघा. तर भज्याचं भिजवून ठेवलं आहे, थोडेसे मूग आहे ना त्याचेच मी असे वड्यासाठी तयार केलेला होता. खूप छान वडे झाले होते उलटीचे, खूप खुसखुशीत झाले होते. आणि सर्व स्वयंपाक झाला बघा या पद्धतीने तयार झालं होतं पुरण खव्याचं. आणि सगळं झाल्यावर बागेमध्ये आली आणि हिरवीगार ही पानं तोडली केळीची, नैवेद्याला होईन आणि जेवणालासुद्धा होईन. बघा असे दोन तीन झाडं लावले ना भरपूर मस्त पानं भेटतात पूजेला. आणि नंतर नैवेद्य आपला तयार झाला. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा ना. आवडला तर एक बाप्पाच्या नैवेद्यासाठी एक लाईक नक्की करा. सर्वांना.